भारताने आपल्या जुन्या आणि विश्वासू मित्रासोबत अर्थात रशियासोबत एक खूप मोठी डील केली आहे. सध्या याचीच चर्चा जोरात आहे. ही डील आहे रशियामधल्या एका विमान कंपनीसोबतची. देशांतर्गत विमान प्रवासासाठी हे पूर्णपणे रशियन मेड असणारं विमान आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची निर्मिती ही भारतात होणार आहे. भारताची HAL ही कंपनी त्याची निर्मिती करणार आहे. जगभरात याची चर्चा का होते? यामुळे अमेरिका भारतावर काही निर्बंध लादू शकतो असं का म्हटलं जातंय? या विमानांची निर्मिती महाराष्ट्रात होणार आहे का? या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओत घेऊया. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. संपूर्ण जगात जी विमानं आहेत ती बनवणाऱ्या दोन कंपन्या महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे एअरबस आणि दुसरी आहे ती बोईंग. भारतातही ज्या विमान कंपन्या आहेत त्या यांच्याकडूनच स्वतःची विमानं विकत घेतात किंवा बनवून घेतात. या दोन्ही कंपन्या अमेरिकन आहेत. त्यामुळे एखाद्या निर्णायक क्षणी अमेरिकेला समोरच्या देशावर दबाव टाकण्यासाठी याचा उपयोग करता येतो. आजच्या घडीला अमेरिका ही धमकी चीनला देत आहे. त्याने रशिया-युक्रेन युद्ध सुरू झाल्यावरही हेच केलं. या दोन्ही कंपन्यांनी रशियामधून आपला बिझनेस बंद केला. त्यामुळे काही काळासाठी रशियाकडे विमानच नव्हतं. आजपर्यंत आपल्याला अमेरिकेची चिंता नव्हती. गेल्या काही दशकात दोन्ही देशांचे मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित झाले होते. पण आताच्या घडीला डोनाल्ड ट्रम्प एखाद्या हुकुमशहासारखे जगातील इतर देशांसहित भारतासोबतही व्यवहार करत आहेत. अशात भारतावर उद्या विमानासाठी अमेरिकेवरची निर्भरता त्याची मजबुरी बनायला नको म्हणून भारताने हे पूर्णपणे रशियन बनावटीचे SJ-100 विमान देशांतर्गत नागरी वाहतुकीसाठी मेक इन इंडियाच्या अंतर्गत बनवण्याकरता MOU sign केला आहे. अर्थात हे विमान आंतरराष्ट्रीय वाहतुकीसाठी नसेल, तिथे अजूनही बोईंग आणि एअरबस यांनी बनवलेली विमानच आपल्याला वापरावी लागतील. पण तरीही हा खूप मोठा ऐतिहासिक निर्णय असल्याचं सांगण्यात येते. याची अनेक कारणं आहेत, तेही आपण इथे समजून घेऊया. आपण नेहमीच दुसऱ्या देशांवर अवलंबून राहिलो, लढाऊ विमानांसाठी किंवा नागरी विमानांसाठी. आता भारत हळूहळू तेजससारखे भारतात बनवलेले लढाऊ विमान वापरण्यासाठी प्रयत्न करत आहे. पण मागच्या 40 वर्षात नागरी विमान वाहतुकीसाठी आपण इतर देशांवर पूर्णपणे अवलंबून होतो. रशियाने आता HALला संपूर्ण तंत्रज्ञान वापरण्याची मुभा देत हे विमान भारतात बनवण्यासाठी डील साईन केली आहे. मेक इन इंडिया अंतर्गत रोजगार तयार करण्यासाठी आणि देशातला पैसा देशात राहण्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. HALने सांगितलं की पुढच्या 10 वर्षात 200 विमानांची गरज देशांतर्गत प्रवासासाठी लागणार आहे. शिवाय भारताशेजारील देशात अर्थात श्रीलंका, भूटान, नेपाळ यासारख्या देशात जाण्यासाठी सुद्धा 250 ते 300 विमानांची गरज आहे. ही खूप मोठी संधी मेक इन इंडियासाठी आणि आत्मनिर्भर भारतासाठी असणार आहे.
इथं महत्त्वाची आणि लक्ष देण्यासारखी बाब म्हणजे रशियाच्या या SJ-100 या विमानावर अमेरिकेने जगभर निर्बंध लादले आहेत, कारण त्याला त्याचं कॉम्पिटिशन तयार होऊ द्यायचं नाही किंवा रशियालाही त्याच्या पुढे त्याला जाऊ द्यायचं नाही. अशात अमेरिका यामुळे भारतावर काही ॲक्शन घेतो का किंवा कशा पद्धतीने याच्यावर व्यक्त होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण भारताचा विचार करता आपल्यासाठी ही खूप महत्त्वाची आणि फायद्याची डील असल्याचं सगळेजण सांगत आहेत. या विमानांची निर्मिती कुठे होणार हे जरी अजून स्पष्ट करण्यात आलेलं नसलं तरी महाराष्ट्रात याची निर्मिती होण्याची शक्यता अधिक आहे, कारण HALने याआधीही अनेक लढाऊ विमाने महाराष्ट्रात तयार केली आहेत आणि त्यांची निर्मिती अजूनही तिथेच सुरू आहे. याचं एक उदाहरण म्हणजे नाशिक. अशात ही गुंतवणूक म्हणा किंवा रोजगार तयार होण्याची संधी महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाची आहे. तरुणांच्या हाताला काम मिळेल, अनेक इतर छोटे मोठे उद्योग यासारख्या विमान निर्मिती करणाऱ्या कारखान्यांभोवती तयार होतात. यातून उत्पन्नाच्या आणि रोजगाराच्या संधी देखील वाढतात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.